फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज खूप दिवसांपासून व्हिडिओ आले आलेले नव्हते माझ्या चॅनलवरती, कारण मला वेळच मिळत नव्हता. तर आता मी जे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे तर अंडे चालू झालेले आहेत आणि साधारण मला मी सांगते की एक महिन्यापासून जे आहे तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये कोंबड्या ज्या आहेत अंडे द्यायला चालू झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मला आज <laughs> वेळ भेटलेला आहे की मी व्हिडिओ टाकावं म्हणून. तर मी आता इथे तुम्हाला अंडे दाखवणार आहे की किती ट्रेचे अंडे रोजचे जात आहेत की निघत आहेत आणि किती विकले जात आहेत. तर जसे ऑर्डर येईल ना तर तसेच अंडे मी इथे विकत असते. तर आज आपण एक वेगळ्या अंड्याची इथे माहिती घेणार आहोत की जम्बो अंडा जे मी मागे व्हिडिओ टाकले होते त्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला होता की जम्बो अंडं मी जेव्हा दाखवलं होतं, तर पण खूप दिवस झाले, साधारण दीड दोन दीड एक वर्ष झालं असेल तेव्हा मी जम्बो अंड्यांचा जो आहे व्हिडिओ टाकलेला होता. तर आज आपण पुन्हा जम्बो अंडे बघणार आहोत. तर जम्बो अंड्यांची मी छान अशी आज भाजीसुद्धा बनवणार आहे. तर चला मी तुम्हाला इथे जम्बो अंडे दाखवते. काय आहे की इथे अंड्याला जे आहेत कंटिन्यू कोणी ना कोणी गिऱ्हाईक येत असतं आणि आज शुक्र शुक्रवार आहे तर शुक्रवारचं तर खाण्याचा वार असतो तर कंटिन्यू चालू असतात. त्यामुळे आमचे टॉमी, टफी आणि शेरू इथे कंटिन्यू गेटवरती असतात आणि कोणी आलं तर आम्हाला कळतं की कोणतरी आलेलं आहे. तर असं होतं, आता हे घरी आहेत तर हे बघतील गिऱ्हाईक जर कोणी असलं तर. मी तुम्हाला आजचा अंड्यांचा ट्रे दाखवणार आहे की किती अंडे निघलेले आहेत. तर चला मी तुम्हाला इथे पुढे व्हिडिओ दाखवते. तर हे जे आहे ना सकाळपासून निघलेले अंडे आहे. तर खाली हा एक ट्रे आहे, आता वरती आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा आणि हा जो आहे तो सगळ्यात वरचा ट्रे आहे. तर अंड्यांची साईज बऱ्यापैकी आहे, कारण सगळ्या कोंबड्या लगेच अंडे नाही द्यायला लागलेल्या, बऱ्याचशा मागे पुढे झालेल्या आहेत. तर काही छोटे तर काही मोठे अंडे आहेत, काही तर खूप जम्बो अंडे आहेत. तर अशा प्रकारे जे आहे तर अंडे चालू झालेले आहेत. आणि खरं तर अंड्यांचं पोल्ट्रीचंच माझं स्वप्न आहे. बिझनेस मला खरं आवडतो तर अंड्यांचाच आवडतो. तर तीन ट्रे आहे. तर चला मी खालचा ट्रे उचकत नाही आहे, कारण का होतं की पुन्हा ठेवायचं आणि अंडे फुटायचे चान्सेस असतात. आता हे खूप काळजीपूर्वक आहे ना हे घ्यायचं आहे, काळजीपूर्वकच हे अंडे सांभाळावं म्हणजे व्यवस्थित ठेवावं लागणार आहे, नाहीतर मग फुटून जातील अंडे. आता हे ट्रे ऑर्डर आलेले आहे तर त्यांना द्यायचे आहे, कारण अंड्याला जे आहे ना तीन आणि चार ट्रेच्या ऑर्डर माझ्या असतातच, दिवसाआड असतात. तरी दोन तीन ठिकाणीच अंड्यांचं माहिती आहे. रेग्युलर ज्यांना वीस पंचवीस अंडे पाहिजे असतात त्यांचेसुद्धा इथे मला कंटिन्यू जे फोन असतात वीस पंचवीस ते माझे फ्रेंड सर्कलमधले आहे, तर तिथले पण मला ऑर्डर येत असतात. तर चला हे हा ही ऑर्डर तर आहेच, पण ही पण इथे अंडे आहेत, हे चार ट्रे अंड्यांचे आहेत आणि वरती पण एक दोन अंडे आहेत, याची ऑर्डर आलेली आहे, पण नेमके हे जिथे ऑर्डर आहे आज तिथे गेले नाही, त्याच्यामुळे हे अंडे आता घरी राहिलेले आहेत. तर उद्या ही दोनही ट्रे म्हणजे हे सात अंड्याचे ट्रे उद्या जाणार आहेत. तर इथे तीन अंड्यामध्ये नऊ तीन ट्रेमध्ये नव्वद अंडे बसत आहेत, साधारण एकशे दहा अंडे एका दिवसाचे निघत आहेत आता. तर अशा पद्धतीने जे आहेत अंड्यांचं इथे बिझनेस असा माझा चालू झालेला आहे. तर पोल्ट्री चालू झाल्यानंतर महिना झालेले आहे, अंडे कधी दहा वीस निघत आहेत, तर घरी पण लागत आहेत आणि <clears throat> कुठे द्यायचे म्हटले तर तिथे पण दहा वीस दहा वीस असे अंडे माझे असे जातात, ज्याचं मी पेमेंट वगैरे घेत नाही. आणि हे जे आहेत मोठे मोठे जे ट्रे जातात याचं मला पेमेंट मिळतं. तर हे अंडं मी कसं विकते, काय विकते, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये नाही बघणार आहे, कारण <laughs> माझं जे मोबाईलचं स्टोरेज खूप फुल झालेलं आहे. फक्त मी तुम्हाला इथे बिझनेस आता एवढं सांगते की अंडे निघलेले आहेत आणि जम्बो अंडं पण मी तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. आणि हे आहे जम्बो अंडे. तर हे थोडंसं छोटंच आहे, पण मी ते टाकून घेतलेलं आहे, कारण संध्याकाळी जी मला भाजी बनवायची आहे तर ह्या अंड्यांचीच बनवायची आहे. म्हणजे मोठं अंडं आहे तर हे बाहेर द्यायला सगळे सेम नाही आहेत, तर एकच मोठं आहे. आणि ट्रेमध्ये ते काय होतं, इथे खाली मोठं असल्यानंतर ते साईज कमी आणि फुटतं ते. ट्रेमध्ये एक साईजचेच अंडे लागतात, बारीक असलं तर नाही फुटत, पण खूपच हे जम्बो अंडं जर इथे मध्ये घातलं ना तर ते हमखास फुटणार आहे, त्यामुळे हे अंडे साईडला ठेवावं लागतात. आणि जर कोणाला पाहिजेच असेल जम्बो अंडं तर वीस रुपयांनी मी हे देत असते आणि हे दहानी मी देत असते. आखाड चालू आहे त्यामुळे मी दहापर्यंतच रेट सांगते आणि आसपासची गिऱ्हाईक बघून इथे मी रेट करत असते नऊ नऊ रुपये आठ रुपये असं मी रेट खूप जवळच्यांना करते. आणि हे जम्बो अंडे आहे तर हे खूपच मोठे अंडे आहेत आणि याच्यामध्ये दोन गिल निघत आहेत. तर तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आणि बघायला दिसायला पण खूप छान आहे अंडं आणि खूप मोठं आहे. तर मी तुम्हाला हे दोन्ही अंड्यांमध्ये जर मी फरक दाखवला ना तर खरंच खूप छोटं आणि हे रेग्युलर अंडं आहे. तर रेग्युलर व्हिडिओमध्ये आता ते कसं दिसतंय, बारीक मोठं दिसतंय ते तुम्हीच बघा. पण हे बघा जम्बो याच्यामध्ये दोन गिल निघणार आहे, याच्यात एकच निघणार आहे. ही नॉर्मल आपल्या अंड्याची पोळी असते तशी आहे. डब्यामध्ये सगळे जम्बोच अंडे आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे जम्बो अंडे हे विकायला जर कोणी नाही घेतलं तर परवडत नाही, म्हणून मी ते घरीच ठेवते आणि त्याची भाजी वगैरे बनवते. घरून घरी मी ते रोज उकडून सात आठ अंडे जे आहेत माझे डेलीचे असतात. माझे डॉगीज आहेत त्यांना पण अंडे लागतात. तर पूर्ण फॅमिलीमध्ये इथे आमचं अंड्यांचं जे आहे तर ते खाणंपिणं चालू असतं. तर चला अशा पद्धतीने जे आहे मी माझा इथे व्हिडिओ संपवते. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.